ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत केंद्र शासनाकडून हिंगणघाट नगरपरिषदेस प्राप्त दोन सक्शन जेट्टी यंत्राचे गृहग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या हस्ते लोकार्पण झाले. हिंगणघाट येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित या सोहळ्यास आमदार समीर कुणावार, नगरपरिषद हिंगणघाट मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे, सतीश आंभोरे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रशांत धमाणे, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग विजय आगलावे आदी उपस्थित होते. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी स्वच्छ भारत अभियानांतर्गत हिंगणघाट नगरपालिकेला आवश्यकतेच्या दृष्टीने 5 कोटी रुपयांचे सक्शन जेट्टी यंत्र आणि 2 कोटी 75 लाखांची पाणी पुनर्वापर सक्शन जेट्टी यंत्र प्राप्त झाली आहेत. या दोन्ही यंत्रांचे यावेळी पालकमंत्री डॉ. भोयर यांनी लोकार्पण केले. ही वाहने शहरातील मलवाहिन्या, भूमिगत गटार व मलसंकलन केंद्राची स्वच्छता करण्यात उपयुक्त ठरणार आहेत. पालकमंत्री डॉ. भोयर यांनी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराला भेट दिली व पाहणी केली. आमदार समीर कुणावार यावेळी उपस्थित होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे 1 कोटी रुपये खर्च करून सौंदर्यीकरण व पुतळा दुरुस्तीबद्दल सुरू असलेल्या कामाविषयी त्यांनी माहिती जाणून घेतली. तसेच परिसरात सौंदर्यीकरण व पुतळ्याच्या दुरुस्तीविषयी त्यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी आवश्यक सूचना केल्या. 1975 साली स्थापित करण्यात आलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरण होणे गरजेचे होते. यासाठी आमदार समीर कुणावार यांनी विशेष प्रयत्न केला. यासाठी श्री कुणावार यांचे आभार मानून 1 कोटी रुपये खर्च करून पुतळा व परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. या माध्यमातून एक चांगला संदेश नागरिकांमध्ये जाईल, असे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यावेळी म्हणाले. पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी दिली. रुपेश मुंढे, ULAT TAPASANI news, Hinganghat.